कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे, जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाल उपाध्याय भव्य रोजगार मेळावा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 4 जानेवारी 2023 रोजी सकाळी 10 वाजता या पंडित दीनदयाल उपाध्याय भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन धुळे शहरातील शासकीय तांत्रिक विद्यालयात करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी जलज शर्मा, सीओ एस भुवनेश्वरी, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी RS मानकर, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता RN Wakude, मुख्याध्यापक शासकीय तांत्रिक विद्यालय GR Mandale आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. तर सलग 2 दिवस चालणाऱ्या या मेळाव्यात आज बचत गटांच्या माध्यमातून महिलांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर त्यांच्या व्यवसायास प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले, ज्यात प्रामुख्याने सर्वच प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले. तर उद्या सर्वसमावेशक बचत गट, महिला, सर्वच युवक युवतींसाठी, बेरोजगारांसाठी सदर या दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता धुळेचे RN Wakode यांनी केले आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने या पंडित दीनदयाल उपाध्याय भव्य रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येने महिला वर्गांनी सहभाग नोंदविला होता.
होता काय योजना होती?
मी सहाय्यक आयुक्त राजू निवृत्ती वाकुडे, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे. आज आपण कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळाव्याचे आयोजन केले. हा 2 दिवसीय रोजगार मेळावा आहे, पण आपण आजचा दिवस फक्त महिलांना इथं बोलवलं होतं आणि उद्या जितके पण बेरोजगार युवक युवती आहे यांना आपण रोजगार मेळाव्याला बोलवलेलं आहे. आजच्या मेळाव्यामध्ये आपण महिला बचत गटाच्या महिला असल्यामुळे त्यांनी स्टार्टअप कसा सुरू करावा, त्यांना समजा कर्ज घ्यायचं असेल तर विविध महामंडळाचे स्टॉल आपण इथे लावलेले आहे. आज इथे आपण एकूण 22 स्टॉल लावले. त्यामध्ये आपल्या इथे आज 15 उद्योजकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि या 15 उद्योजकाच्या माध्यमातून कमीत कमी 3000 नोकऱ्याची संधी धुळे जिल्ह्यातील तरुण युवक युवतींना मिळणार आहे. आणि यापुढेही आपण असेच कार्यक्रम घेत असतो. आपल्याला दरवर्षी असे प्रकारचे रोजगार मेळावे घेण्याचं टार्गेट विभागाकडून प्राप्त झालेलं आहे आणि हा आपला तिसरा मेळावा आहे आणि अजून आपण पुढील मेळावे आपण नियमितपणे असे घेत असतो.